नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बहुतेक लोकांना ही एक सवय असते की रात्री स्मशानभूमी परिसरात जाणं, सांगितल्यानंतर अगाऊसारखं बोलणं की काय होतं त्याला किंवा काय होत नाही, त्याला काही होत नाही, ही अंधश्रद्धा आहे असं वगैरे या गोष्टी म्हणणाऱ्यांसाठी खास आजचा व्हिडिओ आहे. रात्री स्मशानभूमीच्या परिसरात का जाऊ नये तर विष्णू पुराणात दडलंय याचं गूढ कारण. नमस्कार. रात्रीच्या वेळी स्मशानभूमीच्या आसपास का जाऊ नये असं विचारलं जातं तर याचं उत्तर हे विष्णू पुराणात दिलेलं आहे. व्यक्तीचा मृत्यू झाला की अंत्यसंस्कार करण्यासाठी संबंधित मृतदेहाला थेट स्मशानभूमीत नेलं जातं. स्मशानभूमीत नेऊन त्या मृतदेहावर यथोचित अंत्यसंस्कार केले जातात. बेवारस मृतदेह असला तरी त्याला स्मशानातच नेऊन त्याच्यावर विधिवत अंत्यसंस्कार केले जातात. मानवाच्या मृत्यूपश्चात याच स्थानावरून त्याच्या मुक्तीचा प्रवास चालू होतो असं म्हटलं जातं. मात्र रात्रीच्या वेळी चुकूनही स्मशानभूमीच्या आसपास का जाऊ नये असं सांगितलं का जातं, यामागचं नेमकं कारण काय आहे असा प्रश्न अनेकदा विचारला जातो. तर त्याचं उत्तर आहे, विष्णू पुराणात याचं कारण दिलेलं आहे की रात्रीच्या वेळी चुकूनही स्मशानाच्या आसपास नाही असं विष्णू पुराणात सांगितलेलं आहे. या मान्यतेनुसार स्मशानभूमीच्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा असते. स्मशानाच्या बाजूबाजूने ही नकारात्मक ऊर्जा अधिकच सक्रिय असते, त्यामुळे रात्रीच्या वेळी स्मशानाच्या आजूबाजूने जाऊ नये असं म्हटलं जातं. स्मशानभूमीचे नुसते नाव जरी ऐकले तर प्रत्येक मानवाच्या मनात भीती निर्माण होतं. तुम्ही संध्याकाळी घरातील एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीसमोर स्मशानभूमीच्या बाबतीत चर्चा जरी केली ना तरी त्यांनी हेच सांगितलं असेल की रात्रीच्या वेळी स्मशानभूमीकडे जाऊ नये. अशा गोष्टी ऐकून सामान्यतः प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो की रात्री स्मशानभूमीकडे का जाऊ नये. त्याचं कारण मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलंच आहे. काही लोक याला फक्त अंधविश्वास समजतात, पण हा अंधविश्वास नसतो आणि नाही पण, कारण रात्रीच्या वेळेत निशाचरी किंवा नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो. रात्री नकारात्मक शक्ती एखाद्या दुबळ्या व्यक्तीला लगेच आपल्या प्रभावात घेऊ शकते. जर एखादी व्यक्ती भावनिक असेल किंवा सतत नकारात्मक विचार करत असेल तर त्या व्यक्तीवर रात्रीची वाईट शक्ती अशुभ प्रभाव टाकू शकते. जो व्यक्ती अशुभ प्रभावाखाली येतो त्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे रात्री स्मशानभूमीकडे जाण्याचं टाळावं. विज्ञानसुद्धा नकारात्मक आणि सकारात्मक शक्तींच्या प्रभावाला मांडतं. तर तुम्ही पण अशा प्रकारे हे नियम पाळा आणि रात्रीच्या वेळी स्मशानभूमीच्या आसपाससुद्धा जाऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.